नमस्कार, मी घारपुरे अकॅडमी संस्थापक Parag Gharpure, career coach, soft skill आणि कॉर्पोरेट ट्रेनर तुमचे माझी लढाई ह्या पॉडकास्टमध्ये स्वागत करतो. तुम्ही माझे विचार पुष्प ह्या वीस भागांच्या पॉडकास्टमध्ये विचार ऐकले असतीलच. माझी लढाई ह्या पॉडकास्टच्या तिसऱ्या भागात तुमचे मनापासून स्वागत. जर तुम्ही भाग एक आणि दोन ऐकला नसेल तर तो देखील जरूर ऐका. पाटोदा येथील श्री परशुराम सोंडगे यांची सुंदर कविता वाचून मी माझ्या या पॉडकास्ट सिरीज भाग तीनची सुरुवात करतो आहे. कवितेचं नावच मुळी आहे माझी लढाई. कुणाला काही वाटो, कुणाला काही वाटो, मी सूर्य इथं पेरतो आहे. कुणाला काही वाटो, मी सूर्य इथं पेरतो आहे. फुलांच्या वर्दळीत फक्त काटेच वेचतो आहे. कशास मरू उगीच बाता, कशास मरू उगीच बाता, चांदणे मी नसात टोचतो. कशास मरू उगीच बाता, चांदणे मी नसात टोचतो. काळजाची नाही फिकर, काळजाची नाही फिकर, प्राण मी तळहाती झेलतो, प्राण मी तळहाती झेलतो. शपथ अंधाराची लढाई, शपथ अंधाराची लढाई, मी एकटाच लढतो आहे. शपथ अंधाराची लढाई, मी एकटाच लढतो आहे. वादळ हे प्रकाशासाठी, वादळ हे प्रकाशासाठी, मी माझा इथं पेटतो आहे, मी माझा इथं पेटतो आहे. जे कवितेचं नाव तेच ह्या पॉडकास्ट सिरीजचा विषय, माझी लढाई. का बरं लागत वेचावे काटे? कुठलीच लढाई ही कधीच सोपी नसते. त्यात असंख्य अडचणी येणारच. ह्या अडचणी म्हणजेच वर उल्लेख केलेले काटे. आपल्याला होणारा विरोध त्याला तोंड देत देत आपण पुढे सरकलो की कुठून तरी एक आधार असतो मायेचा, गुरुचा. आणि त्या फुलाच्या झाडावरून आपण चालताना पायात काटा येणारच. मार्ग म्हटला की तो खडतर असणारच. कुठलीही नवीन गोष्ट करायची म्हणजे त्यात असंख्य अडचणी असणारच. आता ह्या काट्यांना घाबरून ते टोचतात म्हणून मार्ग बदलणे आणि लांबचा रस्ता घेणे हा प्रत्येक वेळी चांगला पर्याय असतो असं नाही. तुम्ही घोड्याला पाण्यापर्यंत नेऊ शकता, परंतु पाणी हे त्या घोड्यालाच प्यावं लागतं.
पालकांनी आपल्याला विद्यालयात, महाविद्यालयात प्रवेश मिळवून दिला तरी पुढचा अभ्यास मात्र आपल्याला करायचा असतो आणि त्यात मिळणारे यश अपयश हे सगळे आपले. व्यवसाय सुरू आपण केलेला, अडचणी ह्या आपण सोडवायच्या. आता आपण ठरवायचं असतं की हे रुतलेले काटे प्रयत्न करून काढून टाकायचे, म्हणजेच अडचणीवर मात करून आणि आपला ठरलेला मार्ग आपण चालत राहायचा आणि यश मिळवायचे, का मार्गात असंख्य काटे आहेत म्हणून परत फिरायचं, हातपाय गाळायचे आणि यशाकडे, इच्छेकडे, आपल्या ध्येयाकडे पाठ फिरवून पळ काढायचा. कारण असते ही लढाई माझी, फक्त माझी लढाई. आपले विचार खाली कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करा. जर तुम्हाला माझे विचार आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया भाग चारमध्ये. धन्यवाद.